बरं तर हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आहे, आता थांबायचं नाही टीम सर तुम्ही आमच्यासोबत आहात. डोंबिवलीमधला हा सगळा माहोल किती भारी वाटते की हिंदू नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि प्रमोशनला सुरुवात झाली.
चांगल्या दिवशीच प्रमोशनला सुरुवात झाली आहे आणि एकदम प्युअर मराठी माहोल आहे. सगळे नटून थटून आलेत, त्याचा वेगळा मराठी म्हणून मला एक वेगळा आनंद मिळतो आणि खूप भरून येते, बरं वाटते.
बरं तर गिरगावमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने शोभायात्रा असणार तशीच डोंबिवलीमध्ये सुद्धा आहे. गिरगावला मिस करताय का आता? कारण का आता गिरगावमध्ये नाही, तुम्ही आता डोंबिवलीमध्ये आहात.
अहो सगळे तिकडचे इकडे आलेले आहेत. <laughs>
बरं तर आता थांबायची नाही, आता सुरुवात झाली आहे. काय सांगाल एकंदरीत चित्रपटाचा माहोल कसा असणार आहे आणि काय कसं असणार आहे?
छान चित्रपट आहे, आपल्या जवळ जिव्हाळ्याचा विषय आहे, चांगल्या पद्धतीने मांडलाय आणि खात्री आहे की लोकांना नक्कीच आवडेल. 1 मेला येतोय.
बरं तर तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला हिंदू नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
बरं तर यानंतर आपल्यासोबत Siddhart Jadhav सुद्धा आहे.
Siddhart Jadhav, Shivraj Wayche, आम्ही दोघं तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या
दोघंही आहेत ते.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आता Shivraj Wayche sir, Bharat Jadhav sir, Ashutosh Gowariker sir, Zee studio, Tushar Hiranandani sir, Om Bhutkar, Kiran Khoje, आपली पर्ण भेटे, पंकज पंचारिया, प्रवीण डाळिंबकर, रचिता हनुमकर आणि संपूर्ण आता थांबायचं नाहीची टीम. आता थांबायचं नाही, 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा रिलीज करतो आणि पोस्टर लॉन्च झालाय. मजा आली, मजा.
बरं तर गिरगावमध्ये ज्या पद्धतीची शोभायात्रा असणार तशी डोंबिवलीमध्ये सुद्धा आहे.
एक मिनिट भाऊ, लागेल ना इथे महिला आहेत जरा जरा प्लीज.
तर ढोल ताशा का ढोल पथक आपल्या कमरेला बांधायची वाटते हौस आले, कारण का इथे सुद्धा ढोल म्हटलं आपल्या कमरेला बांधायची हौस आहे, कारण का तू सुद्धा एका पथकामध्ये होता.
म्हणजे काय कलावंत ढोलताशा पथकाचे लोक होते मी आणि आज वाजवणार. आज सिनेमाचं पोस्टर रिलीज झालंय, त्यामुळे परवा गाणं रिलीज झालं होतं, उदंड उदंड प्रतिसाद आहे, त्यामुळे वाजवायला पाहिजे आणि जाऊन वाजवणार आहे.
बरं तर आपल्यासोबत पर्ण सुद्धा आहे. पर्ण, काय सांगशील एकंदरीत हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि हा माहोल आणि आजपासून आपल्या चित्रपट प्रमोशनला सुरुवात झाली आहे.
नवीन वर्षाची सुरुवात दणक्यात झालेली आहे. आमच्या अख्ख्या टीमकडनं सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आता थांबायचं नाही, नक्की बघा 1 मेला.
बरं तर आपल्यासोबत ओम भूतकर सुद्धा आहे. ओम, काय सांगशील? आता थांबायचं नाही, आता इकडे खरंच थांबायची गरज नाही असं बोलायला हरकत.
आता इथे थांबू शकतही नाही.
हे आता चालत राहावं लागणार आहे आणि आता थांबायचं नाही असं चित्रपटाचं नाव आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर याचं पोस्टर लॉन्च झालंय. खूप सुंदर पोस्टर आहे आणि अतिशय प्रेरणादायी, इन्स्पायरिंग अशी फिल्म असणार आहे. सगळ्यांना खूप आनंद मिळणार आहे त्या फिल्ममधून. जरूर जरूर तुम्ही सगळ्यांनी पहा.
बरं, तर आपण पुढे सुद्धा कलाकारांसोबत गप्पा मारूया. तुर्तास इथे थांबतो आपण. जेव्हा ट्रेलर लॉन्च असेल तेव्हा तर आपण खूप सारे गप्पा मारू. येस, दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत. नाही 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 नाही, सगळ्यात महत्वाचं बरं तर आता थांबायचं नाहीये.
आता मी थांबूच शकत नाही, कारण की अशी एवढी कलाकारांची फौज आणि अशा माहोलात मी माझ्या पहिल्या फिल्मचं पोस्टर लॉन्च केले, याच्याहून चांगली गोष्ट काही असू शकत नाही. त्यामुळे मला फारच भारी वाटतंय आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि 1 मेला आमचा पिक्चर येणार आहे, नक्की बघा.
पण म्हणजे 1 मेला जेव्हा आपला महाराष्ट्र दिन असतो तेव्हा आपला चित्रपट येणार आहे आणि आजपासून सुरुवात झाली आहे प्रमोशनला.
आजपासून आम्ही या मुहूर्तावर ही गुढी उभारलेली आहे प्रमोशनची आणि आजपासून चालू, आता थांबायचं नाही.
आपण पुढे सुद्धा गप्पा मारूया. तुर्तास मी तुम्हाला सुट्टी देतो, आपण खूप सारी गप्पा मारूया पुढे. बरं, तर आपल्या यानंतर आपल्यासोबत आशुतोष सर आहेत. आशुतोष सरांसोबत सुद्धा गप्पा मारूया. आशुतोष सर, तुम्हाला हिंदू नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता थांबायचं नाही, चित्रपटाला प्रमोशन झालंय. आता इथे थांबावंसं वाटतंय की आता इथे थांबायचं नाही वाटत?
आता इथे बोलायचं पण नाही.
बरं, नवीन वर्षाची सुरुवात आहे. 1 मेला महाराष्ट्र दिन जेव्हा असतो तेव्हा आपला चित्रपट येणार आहे. काय सांगाल एकंदरीत, कसा माहोल आहे सगळा?
काय
काय सांगाल एकंदरीत हा सगळा माहोल किती भारी वाटतोय?
अप्रतिम आहे. मी नुसतं ऐकून होतो, पण आज पहिल्यांदा मी डोंबिवलीला आलोय, पहिल्यांदा मी हा बघतोय आणि गुढीपाडवा इथे साजरा करायला मला खूपच आनंद झालेला आहे.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास सर मी इथे थांबतो. जेव्हा ट्रेलर लॉन्च असेल तेव्हा आपण भेटू, तेव्हा खूप सारे गप्पा मारू. तुर्तास तुम्हाला तुमच्या संपूर्ण टीमला हिंदू नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हालाही आणि बघणाऱ्या सगळ्यांनाच मी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.